अडीच वर्षाच्या चिमुकलीला वाचवताना आजोबा पण बुडाले प्रशासनाकडून शोध मोहीम सुरू डोंबिवलीत राजू नगर खाडीत वर्षाची चिमुकली आणि तिचा आजोबा बुडाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे फायर ब्रिगेड यांनी सुरू फायर ब्रिगेडचे कर्मचारी त्यांना शोधत आहेत या दोघांची ओळख पठवण्यासाठी पोलीस तपास करत आहेत डोंबिवली पश्चिमेतील येथील नगर परिसरात खाडी किनारी एक वयोवृद्ध इसाम तिच्या अडीच वर्षाच्या नाती सोबत आले होते ती मुलगी खेळत होती खेळत असताना ती खाडी किनारी तिले अचानक ते पाण्यात पडली तिला पाहून बसलेले वयोवृद्ध तिला वाचवण्यासाठी धावले त्यांनी पाण्या तोडी मारली चांदशेख नावाचा तरुण या दोघांना वाचवण्यासाठी धावला मात्र दोघेही बुडाले होते काही अंतरावर चांदशेख यांनी त्या आजोबांचा हात पाहिला मात्र तो त्यांना वाचवू शकला नाही याची माहिती मिळताच माजी नगरसेवक विकास माथरे घटनास्थळी पोहोचले त्यांनी याची माहिती विष्णुनगर पोलिसांना दिली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोहन खंदारे यांच्या पोलीस पथकासोबत खाजी किनारी पोहोचले फायर ब्रिगेडचे पथक ही दाखल झाले शोध सुरू झाली आहे हे दोघे कोण होते ते कुठून आले याचा तपास पोलीस करत आहेत ही अत्यंत दुर्दैवी घटना असल्याने एकच खळबळ उडाली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज छान शेख छान छान इकडे इकडे म्हणजे ती एक छोटी पोरगी होती खेळ होती इथे इथे पाणी पर्यंत होता ती पोलगीला अंदाज नाही भेटला दीड दोन वर्षातच असेल माझ्या अंदाजाने ती खेळत खेळत पुढे गेली आपला कट्ट्या इथेच थांबतो तिला अंदाज नाही भेटला ती पडली डायरेक्ट मग ती गेली ती तर दिसलीच नाही मग तो म्हातारा तिकडे बसला होता त्याने बी उडी मारली वाचवायला पण तो बी बुडला मग तो तिकडे भेटला मग हात होता तीन चार वेळा मग तेव्हा बघितला आम्ही त्या म्हाताऱ्याला अतिशय दुर्दैवी घटना काय दुर्दैवी घटना अशी घडली आहे की एक आजोबा आणि तिची अडीच वर्षाची मुलगी यांच्यासोबत सुमारे एक ते दीड वाजे सुमारास तिथे आले होते पोटी चालू आहे खाडीला आणि ती मुलगी पाण्यात खेळत असताना तिचा पाय घसरून ती पाण्यात पडली आणि ती वाहत वाहत असल्यामुळे तिच्या आजोबा देखील तिला वाचवण्यासाठी पाण्यात त्यांनी उडी मारली आणि पाण्यात दोन्ही वाहून गेलेले आहेत तात्काळ माहिती मिळाल्यानंतर आमचे स्थानिक नगरसेवक विकास मात्रे हे हजर आहेत त्यांनी तात्काळ माहिती दिली आम्ही देखील आलो फायर ब्रिगेडची गाडी स्वतः प्रशासन फायर ब्रिगेडचं प्रशासन देखील आलं आणि आम्ही बोट लावून साधारण सुमारे खाडीमध्ये एक चार पाच किलोमीटर आतमध्ये जाऊन देखील पाहून आलेलो आहेत परंतु तुर्तास आम्हाला कुठल्या प्रकारचं डेडबॉडी मृत शरीर वगैरे अजून मिळून आले नाहीत शोधकार्य चालू आहे आता आम्ही उलट्या बाजूनी परत पुन्हा खाडीत उतरून त्याचा शोध घेत आहोत त्या मुलांचं नाव पत्ता वगैरे काही समजू शकलेलं नाही आता माहिती मिळाल्यानंतर आपण ते त्याचा शोध घेत आहोत सर जेव्हा ही साधारण घटना किती वाजता घडली आणि त्यानंतर आता जी शोध मोहीम खाली ती कशा पद्धतीने झाली कुठला जो भाग असेल खाडीचा तो आता शोधण्यामध्ये आलाय आणि आता जी उलटी तपासणी सुरू होणार आहे ती नेमकी कुठून आणि कशी होणार साधारण जी घटना ही एक ते दीड वाजे सुमारची घटना आहे त्याच्यामधून आम्ही आता कुंभारखान पाड्यापासून ते खा जवळ साधारण आतमध्ये देवीच्या पाड्या भागा भागामध्ये एक पाच किलोमीटरपर्यंत आम्ही आतमध्ये पेट्रोलिंग करून आलेलो आहे बोटीच्या साह्याने आता त्या साईड म्हणजे देवीच्या पाड्या साईडनी पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत पाण्याचा प्रवाह आहे आणि डेड बॉडी असल्यामुळे ती साईडला ला लागण्याची शक्यता जी आहे वर, है। है, ता, ता ती आल्यानंतर आम्हाला येईल खाडी किनाऱ्यावर सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा आहे तर त्या संदर्भात काही तपास मोहीम त्या पद्धतीने सुरू आहे का चालू आहे त्याप्रमाणे पण तपास मोहीम सुरू आहे किती वाजता आले काय आले त्याप्रमाणे आपण शोध घेत आहोत थँक्यू